हाय फ्रेंड्स, मी नेहा आपल्या M P S C school या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या अगदी महत्त्वाचा टॉपिक म्हणजे महाराष्ट्रातील समाजसुधारक. अशाच गोपाळ हरी देशमुख या समाजसुधारकांची आज आपण माहिती अभ्यासणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक ऐका. सोबतच वही आणि पेन घेऊन तुम्हाला जे पॉइंट्स महत्त्वाचे वाटले ते तुम्ही नोट करत चला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर कुणी नवीन असेल तर खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे काय होईल, जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि आमचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्ही बघू शकाल. महाराष्ट्रातील धर्मप्रबोधनाच्या चळवळीतील अग्रणी असलेले समाजसुधारक म्हणजे गोपाळ हरी देशमुख. त्यांचं पूर्ण नाव हे गोपाळ हरिपंत देशमुख उर्फ लोकहितवादी असं होतं. तसेच त्यांचं उपनाव हे सिद्धेय होतं. त्यांच्या वडिलांचे नाव हे हरिपंत देशमुख असे होते. गोपाळ हरी देशमुख यांचे घराणे हे मूळचे कोकणातले वतनदार होते. गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म अठरा फेब्रुवारी अठराशे तेवीस मध्ये पुणे या ठिकाणी झाला. इसवी सन एकोणिसाव्या शतकात होऊन गेलेले मराठी पत्रकार, समाजसुधारक व इतिहास लेखक असे ते होते. गोपाळरावांना ग्रंथसंग्रहाची व वाचनाची विलक्षण आवड होती. इतिहास हा त्यांचा आवडीचा विषय होता. त्यांनी इतिहास या विषयावर दहा पुस्तके लिहिली. गोपाळरावांनी प्रभाकर या साप्ताहिकातून लोकहितवादी या टोपण नावाने त्यांनी समाजसुधारणाविषयक शतपत्रे लिहिली. भाऊ महाजन आणि विठ्ठल कुंटे हे या साप्ताहिकाचे संपादक होते. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये या प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्या साप्ताहिकातून लोकहितवादी या टोपण नावाने त्यांनी समाजसुधारणाविषयक शतपत्रे लिहिली व त्याचे संपादक कोण होते? त्यामुळे व्हिडिओ बघता बघता महत्त्वाचे पॉइंट नोट करत चला. आपल्या समाजातील दोषांवर टीका केली. समाजातील अनिष्ट रूढी व परंपरा दूर करून सर्वांगीण सामाजिक प्रगतीचा विचार सर्वांनी केला पाहिजे असे त्यांना वाटे. अंधश्रद्धा, भोळ्या समजुती व संकुचित विचार यांचा त्याग करावा असे गोपाळ हरी देशमुख सांगत असे. भारतीय समाजातील जातीव्यवस्था ही समाजाच्या अधोगतीला कारणीभूत झालेली आहे असे त्यांचे मत होते. लोकहितवादींनी बालविवाह, हुंडा, बहुपत्नीत्वाची पद्धती अशा अनिष्ट प्रथांवर टीका केलेली आहे. समाजाची उन्नती झाली पाहिजे आणि त्यासाठी संघटितपणे सर्वांनी प्रयत्न करावेत असे त्यांना वाटत असे. ज्या ज्या भागांमध्ये ते सरकारी अधिकारी म्हणून गेले त्या भागांमध्ये त्यांनी ग्रंथालय चळवळीला चालना आणि प्रेरणा दिली.
अठराशे चौवेचाळीसमध्ये गोपाळ हरी देशमुख यांनी सरकारी खात्यात दुभाषाचे कार्य केले तर अठराशे छेचाळीसमध्ये शिरस्तेदाराचे काम केले. एकविसाव्या वर्षात ते न्यायालयात भाषांतरकार झाले. अठराशे बासष्ट पासून ते मुंबई सरकारच्या न्याय खात्यात न्यायाधीश झाले. त्या पदावर त्यांनी अहमदाबाद, नाशिक आणि सातारा इथल्या कोर्टात काम केले. पण लोकहितवादींनी कुणाची मजुरी पत्करली नाही. हिंदुस्थानात ज्ञानाबरोबरच तंत्रज्ञान व नाना प्रकारचे उद्योगधंदे वाढावेत ही त्यांची तळमळ होती. रेव्हरंड जी आर ग्लीन यांच्या History of the British Empire in India या पुस्तकाच्या आधारे गोपाळराव देशमुखांनी इसवी सन अठराशे बेचाळीसमध्ये म्हणजे वयाच्या एकोणिसाव्या वर्षी हिंदुस्थानाचा इतिहास हे पुस्तक लिहिले. परंतु या पुस्तकाचे प्रकाशन हे इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाले. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते इसवी सन अठराशे पन्नास या काळात गोपाळरावांनी एकशे आठ छोटे छोटे निबंध लिहिले. हेच निबंध लोकहितवाद्यांची शतपत्रे या नावाने ओळखले जातात. ब्रिटिश सरकारने गोपाळ हरी देशमुख यांना जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या पदव्या दिल्या आहेत. गोपाळरावांनी धार्मिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, वाङ्मयीन, ऐतिहासिक, सांस्कृतिक इत्यादी विषयांवर त्यांनी लहान मोठे असे सुमारे एकोणचाळीस ग्रंथ लिहिले. हिंदुस्थानचा इतिहास, लंका, पानिपत, गुजरात हे ऐतिहासिक तर लक्ष्मीज्ञान, हिंदुस्थानास दारिद्र्य येण्याची कारणे, ग्रामरचना, स्थानिक स्वराज्य संस्था हे राजकीय व पृथ्वीराज चौहान, स्वामी दयानंद सरस्वती हे चरित्रात्मक ग्रंथ त्यांनी लिहिले होते. हे त्यांच्या एकोणचाळीस ग्रंथांमधील काही ग्रंथ आहेत. लोकहितवादी हे स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. ज्ञान ही शक्ती शहाणपणाचे अंती सर्व आहे या शब्दात त्यांनी शिक्षणविषयक विचार मांडले होते. गोपाळ हरी देशमुख यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात एक ग्रंथालय काढले. पुना नेटिव्ह जनरल लायब्ररी या नावाने स्थापन झालेले हे ग्रंथालय पुढे पुणे नगर वाचन मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले. प्रामुख्याने महाराष्ट्रात व गुजरातमध्ये त्यांनी आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटवला होता. अठराशे छप्पन साली गोपाळराव असिस्टंट इनाम कमिशन या पदावर नेमले गेले व अठराशे सदुसष्ट साली त्यांनी अहमदाबाद येथे स्मॉल कॉज कोर्टात जज म्हणून काम करण्यास सुरुवात केली. गुजरातमधील प्रेमाभाई इन्स्टिट्यूटतर्फे गोपाळराव दरवर्षी व्याख्यानमाला करवीत आणि स्वतःही अनेक विषयांवर भाषणे देत असे. तेथे त्यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. तसेच गुजराती पुनर्विवाह मंडळसुद्धा स्थापन केले. नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली गोपाळ हरी देशमुख यांचे निधन झाले.
याबरोबरच आपला आजचा व्हिडिओ इथेच पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट नोट करताना काही पॉईंट राहून गेले असेल तर व्हिडिओ पुन्हा एकदा आरामात बघा आणि महत्त्वाचे पॉईंट नोट करून घ्या. तुमच्यासारखेच तुमचे मित्र जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि खाली कमेंटसुद्धा करा. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला उपयुक्त असे मराठी व्याकरण, इतिहासाचे शॉर्ट नोट्स तसेच महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे, सामान्य ज्ञानचे प्रश्न उत्तरे असे अनेक व्हिडिओ आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. तेथे जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओज बघू शकता. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह लवकरात लवकर. तोपर्यंत बाय बाय मित्रमैत्रिणींनो.